प्राचीन काळी हिमालयाच्या एका शांत गुहेत ऋषी मुद्गल गाढ ध्यानात मग्न होते. त्यांच्या मनात एकच प्रश्न होता, हे ब्रह्मांड कोणी निर्माण केलं? सर्व क्रिया कोण चालवतं? ते दिवस रात्र ध्यान करीत राहिले. एक दिवस त्या शांत गुहेत अचानक तेजस्वी प्रकाश फुलला. आकाश भरून गेले सुवर्ण तेजाने आणि त्या प्रकाशातून श्री गणेश प्रकट होतात. चार भुजा, कमळासारखा चेहरा, ललाटावर चंद्र आणि कंठात नागमणी. मुद्गल ऋषींच्या डोळ्यांतून अश्रू आले. ते आनंदाने नतमस्तक झाले. गणेश मंदस्मित करत म्हणाले, हे मुद्गल ऋषी, तू मनापासून सत्याचा शोध घेतोस. जाणून घे, मीच या सृष्टीचा कारण आहे. मीच निर्माण, पालन आणि संहार करणारा. ऋषी मुद्गल म्हणाले, प्रभो, तुम्ही सर्वज्ञ आहात, पण आम्हा माणसांना तुमचं खरं स्वरूप कसं समजेल? कृपया आम्हाला तुमच्या अवतारांची कथा सांगा, जेणेकरून लोक तुमचं स्मरण करून अडथळ्यांवर विजय मिळवतील. गणेश म्हणाले, धर्माच्या रक्षणासाठी मी 8 वेळा अवतार घेतले आहेत. प्रत्येक वेळी जेव्हा अधर्म वाढला तेव्हा मी वेगळ्या रूपात प्रकट झालो. पहिला वक्रतुंड अवतार. मत्सर नावाचा दैत्याने जगात ईर्ष्या पसरवली होती, तेव्हा मी वक्रतुंड रूप धारण करून त्याचा नाश केला. दुसरा एकदंत अवतार. मदा नावाचा दैत्य सर्वांना अहंकाराने त्रस्त करीत होता. मी एकदंत रूप घेऊन त्याचा अहंकार मोडला. तिसरा महोदर अवतार. मोह नावाचा दैत्य लोकांना भ्रमात पाडत होता. मी महोदर रूप धारण करून सत्याचा प्रकाश दाखवला. चौथा गजवक्र अवतार. लोभ दैत्याने धर्म नष्ट केला होता. मी गजवक्र होऊन त्याला नष्ट केलं. पाचवा लंबोदर अवतार. क्रोध नावाच्या दैत्याने सर्वांना ताप दिला. मी लंबोदर होऊन शांततेचा संदेश दिला. सहावा विकट अवतार. मत्सर व अहंकार एकत्र आले होते. मी विकट होऊन दोघांचा नाश केला. सातवा विघ्नराज अवतार. मी विघ्नराज होऊन भक्तांच्या मार्गातील सर्व अडथळे दूर केले. आठवा धूम्रवर्ण अवतार. जेव्हा अज्ञान आणि अंधकार पसरला, मी धूम्रवर्ण होऊन ज्ञानाचा दीप लावला. गणेश म्हणाले, हे मुद्गल ऋषी, जो माझ्या या 8 रूपांचे स्मरण करतो त्याच्या जीवनातील सर्व विघ्न नाहीशी होतात. भक्ती, शांती आणि समृद्धी त्याच्या घरी वास करतात. ऋषी मुद्गल डोळ्यांतून अश्रू घेऊन म्हणाले, प्रभो, तुमच्या या दिव्य लीलांनी जग सदैव उजळून राहील. गणेश मंदपणे हसले. त्यांच्या हातातून सुवर्णप्रकाश निघून पृथ्वीवर पसरला. क्षणात वातावरणात फुलांचा सुगंध पसरला आणि आकाशात घंटानाद घुमू लागला. ऋषी मुद्गलांनी ही कथा जगाला सांगितली आणि म्हणाले, जो दररोज श्री गणेशाच्या 8 अवतारांचे स्मरण करतो त्याच्या जीवनात सुख, शांती आणि यश नक्की येते. जय श्री गणेश, गणपती बाप्पा मोरया. ही कथा भक्ती, तत्वज्ञान आणि दिव्यतेचं सुंदर प्रतीक आहे. गणेशाचे 8 अवतार म्हणजे जीवनातील 8 संकटांवर विजय मिळवण्याचं तत्वज्ञान. मत्सर, अहंकार, मोह, लोभ, क्रोध, अहंकार, विघ्न आणि अज्ञानावर मात करणं.